नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयाचे अतिशय महत्त्वाचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयाबद्दलचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे. असे एकूण 40 व्हिडिओ आपण बनवणार आहोत आणि या 40 व्हिडिओतून आपण 1000 अतिशय महत्त्वाचे प्रश्न पूर्ण करणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला उच्च न्यायालयाच्या लिपिक आणि शिपाई व TCS, IBPS परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरतील. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. बघा, आजच्या लेक्चरमधील आपला पहिला प्रश्न आहे, संगणकाचा मेंदू कोणाला म्हटलं जातं? तर उत्तर काय आहे मित्रांनो? CPU. CPU म्हणजे काय? Central processing unit. बघा, संगणकाचे सर्व प्रक्रिया आणि नियंत्रण करण्याचे कार्य CPUद्वारे केले जाते. दुसरा प्रश्न आहे बघा, WWWचे पूर्ण रूप काय आहे? तर वर्ल्ड वाईड वेब हे WWWचे पूर्ण रूप आहे. बघा, या WWWचा शोध कोणी लावला आहे? टिम बर्नर्स-ली यांनी 1989मध्ये याचा शोध लावला आहे. बघा, पुढील प्रश्न बघा, 3 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस आहे? तर कीबोर्ड हे काय इनपुट डिव्हाइस आहे. माऊस, स्कॅनर, जॉयस्टिक हे देखील इनपुट डिव्हाइस आहेत, ज्याद्वारे आपण संगणकाला माहिती देतो. बघा, 4 नंबरचा पर्याय बघा, PDF या संक्षिप्त रूपाचा अर्थ काय होतो? तर मित्रांनो, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट या PDFचा संक्षिप्त रूपाचा अर्थ होतो. बघा, कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीमवर दस्तऐवज सहजपणे पाहता यावा यासाठी ॲडॉबने हे फॉर्मॅट विकसित केले आहे. हा प्रश्न खूप ठिकाणी विचारण्यात आला आहे. पोलीस भरतीला पण हा प्रश्न अनेक ठिकाणी विचारला गेलेला आहे. PDF, portable document format. बघा, 5 नंबरचा प्रश्न आहे, संगणकाची तात्पुरती स्मृती, टेम्पररी मेमरी कोणती असते? तर ती रॅम असते. तिचा लॉंग फॉर्म काय होतो? Random access memory. ही व्होलाटाईल मेमरी आहे. संगणक बंद झाला की यातील माहिती पुसली जाते, म्हणून तिला रॅम म्हणतो. 6 नंबरचा प्रश्न बघा, 1 किलोबाईट म्हणजे किती बाईट? तर 1 किलोबाईट म्हणजे 1024 बाईट. संगणकाच्या साठवणूक क्षमतेची मापे 1024च्या पटीत वाढतात. 1024 KB म्हणजे 1 MB. 7 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय? OS, open OS म्हणजे काय? ओपन सोर्स आहे. तर लिनक्स आहे. लिनक्सचा सोर्स कोड विनामूल्य उपलब्ध असतो. या उलट विंडोज ही प्रोपायटरी सिस्टीम आहे. बघा, 8 नंबरचा प्रश्न बघा, ईमेलचा शोध कोणी लावला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अनेक ठिकाणी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. ईमेलचा शोध कोणी लावला? तर मित्रांनो, रे टॉमलिन्सन यांनी ईमेलचा शोध लावला. त्यांनी 1971मध्ये पहिल्यांदा 2 संगणकादरम्यान संदेश पाठवला होता.
9 नंबरचा प्रश्न बघा, URLचा पूर्ण विस्तार काय आहे? Uniform resource locator. बघा, इंटरनेटवरील कोणत्याही वेबसाईटचा पत्ता म्हणजे URL. 10 नंबरचा प्रश्न बघा, संगणकातील कंट्रोल अधिक V ही शॉर्टकट की कशासाठी वापरतात? तर मित्रांनो, ही पेस्ट करण्यासाठी वापरतात. माहिती कॉपी करण्यासाठी कंट्रोल अधिक C किंवा कट करण्यासाठी कंट्रोल अधिक X केल्यानंतर ती हव्या त्या ठिकाणी आपल्याला पेस्ट करण्यासाठी कंट्रोल अधिक V ही शॉर्टकट की वापरतात. बघा, 11 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सर्च इंजिन नाही? तर इंस्टाग्राम हे काय सर्च इंजिन नाही. सर्च इंजिन कोणते आहे? गुगल, बिंग, याहू ही सर्च इंजिन आहेत. तर इंस्टाग्राम हे काय एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. 12 नंबरचा प्रश्न बघा, संगणक भाषेत बायनरी सिस्टीममध्ये कोणते दोन अंक वापरले जातात? तर 0 आणि 1 हे दोन अंक वापरले जातात. संगणकाला फक्त विजेचे दोन संकेत समजतात, 0 आणि 1. रोमचे पूर्ण रूप काय मित्रांनो? Read only memory. ही नॉन व्होलाटाईल म्हणजे कायमस्वरूपी मेमरी आहे. यात संगणक सुरू होण्यासाठी आवश्यक असलेल्या सूचना साठवल्या जातात. लक्षात ठेवा, रोमचं पूर्ण रूप काय आहे? Read only memory. 14 नंबरचा प्रश्न बघा, कंट्रोल अधिक Z ही शॉर्टकट की कशासाठी वापरली जाते? तर ही अंडूसाठी वापरली जाते, म्हणजे नुकतीच केलेली क्रिया रद्द करून मागील स्थितीत जाण्यासाठी याचा वापर होतो. 15 नंबरचा प्रश्न बघा, इंटरनेटवर माहिती शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर मित्रांनो, इंटरनेटवरील माहिती शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? ब्राउझिंग किंवा सर्फिंग म्हणतात. बघा, वेब ब्राउझरच्या मदतीने माहिती पाहण्याच्या क्रियेला ब्राउझिंग म्हणतात. काय? ब्राउझिंग. इंटरनेटवरील माहिती शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? ब्राउझिंग. बघा, 16 नंबरचा प्रश्न बघा, HTMLचा प्रामुख्याने कशासाठी केला जातो? तर HTMLचा वापर प्रामुख्याने कशासाठी केला जातो मित्रांनो? तर वेब पेज तयार करण्यासाठी केला जातो. HTML म्हणजे काय मित्रांनो? Hyper text markup language. लक्षात ठेवायचं फुल फॉर्म. ही इंटरनेटवरील पानांची रचना ठरवते. 17 नंबरचा प्रश्न बघा, संगणक नेटवर्कमध्ये लॅन म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? Local area network. बघा, एका विशिष्ट मर्यादित भौगोलिक क्षेत्रातील, उदाहरणार्थ ऑफिस किंवा घर, संगणकाच्या जोडणीला लॅन म्हणतात. बघा, 18 नंबरचा प्रश्न आहे, आधुनिक संगणकाचे जनक कोणाला मानले जाते? तर चार्ल्स बॅबेज यांना आधुनिक संगणकाचे जनक मानले जाते. त्यांनी पहिल्या यांत्रिक संगणकाची संकल्पना मांडली होती. खालीलपैकी कोणता आउटपुट डिव्हाइस नाही? तर स्कॅनर हा आउटपुट डिव्हाइस नाही. बघा, मॉनिटर, प्रिंटर आणि स्पीकर हे आउटपुट डिव्हाइस आहे, तर स्कॅनर हे इनपुट डिव्हाइस आहे.
बघा, 20 नंबरचा प्रश्न आहे, वायफायचा पूर्ण विस्तार काय होतो? तर वायरलेस फिडेलिटी. रेडिओ लहरीच्या सहाय्याने विना वायर इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळवण्यासाठी याचा वापर होतो. 21 नंबरचा प्रश्न बघा, संगणकाला दिले जाणारे अनिष्ट किंवा घातक सॉफ्टवेअर काय म्हणून ओळखले जाते? तर मालवेअर आहे, व्हायरस म्हणून ओळखलं जातं. हे सॉफ्टवेअर संगणकाची माहिती चोरण्यासाठी किंवा सिस्टीम खराब करण्यासाठी तयार केलेले असते. HTTPमध्ये S या अक्षराचा अर्थ काय होतो मित्रांनो? सिक्युअर हा होतो. हे दर्शवते की त्या वेबसाईटवर होणारी माहिती देवाणघेवाण सुरक्षित आहे. 23 नंबरचा प्रश्न बघा, MS एक्सेलमध्ये फाईलचा विस्तार एक्सटेन्शन काय असतं? तर .xlsx हे असतं. जुन्या व्हर्जनमध्ये तो .xls असायचा, आता तो .xlsx असा असतो. बघा, 24 नंबरचा प्रश्न बघा, बायनरी सिस्टीममधील सर्वात एक लहान एककाला काय म्हणतात? तर बीट म्हणतात. बायनरी सिस्टीममध्ये सर्वात लहान एकक काय म्हणतात? बीट. बघा, 8 बीट मिळून एक बाईट तयार होतो. आपला शेवटचा प्रश्न आहे आजच्या लेक्चरमधील, गुगल क्रोम हे काय आहे? तर हे काय आहे? एक वेब ब्राउझर आहे. वेब ब्राउझर हे एक सॉफ्टवेअर आहे ज्याद्वारे आपण इंटरनेटवरील वेबसाईट पाहू शकतो. बघा मित्रांनो, आमच्या गणितासाठी गणिताचे तुम्हाला जवळजवळ 10,000 स्पष्टीकरणं या चॅनलवर भेटून जातील. गणित मंच, मराठी व्याकरणासाठी मराठी व्याकरण, रुबाब वर्दीचा आणि दररोज फ्री टेस्ट सोडायचा असतील तुम्हाला तर स्पर्धा मंत्र गुगलवर सर्च करा आणि किंवा गणित मंच पण सर्च करू शकता. आजच्या ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला एखादा प्रश्न जर चुकीचा वाचला गेला असेल माझ्याकडून तर तुम्ही मला तो कमेंट करून सांगा. धन्यवाद.